भाजपाचे राष्ट्रीय सरचिटणीस विनोद तावडे यांनी विरार इथल्या एका हॉटेलमध्ये मतदारांना पैसे वाटत असल्याचा आरोप बहुजन विकास आघाडीचे नालासोपाराचे उमेदवार क्षितिज ठाकूर यांनी केला आहे. मतदानाच्या ऐन आदल्या दिवशी हा आरोप झाल्यानं राज्यातलं राजकीय वातावरण ढवळून निघालं असून दोन्ही बाजूंनी आरोप प्रत्यारोप होत आहेत. या प्रकरणी निवडणूक आयोगामार्फत आचारसंहिता भंगाच्या नियमानुसार योग्य ती कारवाई केली जाईल, अशी माहिती अतिरिक्त मुख्य निवडणूक अधिकारी किरण कुलकर्णी यांनी दिली आहे.
At Nalasopara, after receiving the information, the police force has reached the spot, and uh, our F S T team, which is flying squad of uh, election machinery, uh, which is formed under for uh, complying with uh, code of conduct, that flying squad immediately reached the spot. After reaching the spot, flying squad uh, took the review of the premises, and uh, some seizure is also made. Uh, then by police machinery, the process of uh, registering the F I R under relevant act is in progress, and uh, uh, everything is under control, and I hope everything uh, will be as per rules, and uh, definitely whoever is in breach of model code of conduct, uh, that will be proceeded against as per law and rules.
Tawde यांनी मात्र या आरोपांचा इन्कार केला आहे. मतदानाच्या पूर्वतयारीचा भाग म्हणून आपण कार्यकर्त्यांना सूचना द्यायला आलो होतो, त्याचवेळी आपल्याला घेरून हे आरोप करण्यात आल्याचं तावडे यांनी म्हटलं आहे.
आज नालासोपारामध्ये वाड्याहून परतत असताना कार्यकर्त्यांची बैठक होती. त्यामध्ये मतदानाच्या दिवशीच्या आचारसंहितेचे नियम काय आहेत ते सांगण्यासाठी मी इथे आलो होतो. आणि आमच्या समोरच्या मित्रपक्षांचा असा समज झाला की मी पैसे वाटतो. तर मी म्हटलं सगळे चेक करा, काहीच करायला हरकत नाही. तर आप्पा इथे ठाकूरजी असतील, क्षितिज असतील, तेही आले, त्यांची आमची चर्चा चालू आहे. त्यामुळे जर पैसे वाटप होत असेल तर त्याची चौकशी निवडणूक आयोग, पोलीस, सीसीटीव्ही फुटेज सगळं आहे. पण निवडणुकीच्या मतदानाच्या दिवशी मत यंत्रणा जी असते त्याच्यावर सही कशी करायची, ऑब्जेक्शन घ्यायचं तर कसं घ्यायचं, अशा गोष्टी सांगण्याचं त्या बैठकीमध्ये पोहोचलो.
या संपूर्ण प्रकरणात भाजपाचा खरा चेहरा समोर आला आहे, अशी प्रतिक्रिया राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या नेत्या सुप्रिया सुळे यांनी केला आहे. तर विनोद तावडे तसंच भाजपावर निवडणूक आयोगानं कारवाई करावी अशी मागणी काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी केली आहे.
तावडे आणि भाजपाचे इतर कार्यकर्ते दोनशे ते अडीचशेच्या संख्येनं शांतता कालावधीत दुसऱ्या मतदारसंघात गेल्यामुळे त्यांच्याविरोधात आचारसंहिता भंगाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी निवडणूक आयोगाच्या पथकानं घटनास्थळी जाऊन कारवाई सुरू केली आहे.